नमस्कार मी व्यंकट पनाळे लोकाधिकार न्यूजच्या प्रेक्षक बंधू आणि भगिनीनो आज अत्यंत एका संवेदनशील विषयासंदर्भात मी हा व्हिडिओ आपल्यासमोर आणत आहे लातूरपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर लातूरची नवीन एम आय डीशी आहे आणि बार्शी रोडवरून हरंगुळ गावात जाण्यासाठीचा जो रस्ता आहे या रस्त्यावर एम आय डी दोन लॉजेस आहेत एक अक्षय लॉज आणि एक प्रवीण लॉज या दोन्हीही लॉजवाल्यांनी आपली लाज सोडून दिली आहे की काय या दोन्ही लॉजेसवर शाळेतील विद्यार्थिनी महाविद्यालयीन विद्यार्थिनी यांचा देह व्यापार चालतो शाळेतल्या गणवेशावर मुली या ठिकाणी या लॉजवर आणल्या जातात शरम वाटली पाहिजे की अल्पवयीन मुली त्यांचा देह व्यापार या दोन्ही लॉजेसवर सर्रासपणे चालतो लातूर ही शैक्षणिक पंढरी म्हणून नावारूपाला आलंय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पालक आपली मुलं मुली शिक्षणासाठी लातूरमध्ये आणून ठेवत आहेत आणि सकाळी म्हणजे पहाटे पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत क्लासेस चालतात पहाटे पाच वाजल्यापासून मुली क्लासेसला म्हणून बाहेर पडतात रात्री दहापर्यंत क्लासेस करून परत येतात परंतु नेमकं याच संधीचा फायदा घेऊन या दोन्ही लॉजवर पहाटे पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत सर्रासपणे शालेय मुली आणि महाविद्यालयीन मुलींचा व्यापार चालतो पोलीस प्रशासनाला हे खरंच माहीत नाही का मग पोलीस प्रशासन या विषयाकडे एवढी डोळे झाक कसं काय करू शकत का लॉजवाल्याकडून हे पोलीस प्रशासन भाड खात आहे का अत्यंत गंभीर हा विषय आहे लातूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक आपण या फार तातडीने कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे हारंगूळ गावातल्या मुली बार्शी रोडवर कॉलेजवरून शाळेवरून येऊन तिथं उतरतात आणि गावात येत असतात आणि येत असताना या रस्त्यावर या दोन लॉजेस आहेत त्या मुलींनी सांगितलं ला आम्हाला लाज वाटते इथून समोरून येण्यासाठी हे काय चालू आहे हारंगूळच्या शिवारामध्ये मुख्य रस्त्यावर हा जो देह व्यापार मानलेला आहे तुम्ही कुठल्याही वेळेला जा या लॉजवर ॲटोमधून मोटरसायकलवर स्कूटीवर ह्या मुली आणल्या जातात काही ॲटोवाले ठरलेले आहेत या दोन्ही लॉजेसचे ते ॲटोवाली आपल्या ॲटोमध्ये लातूरहून मुली घेऊन येतात आणि लॉजवाले तर एवढे मस्तावलेले आहेत ते सांगतात की ते त्यांच्या मर्जीनं आलेले असतात कुणाला काय आम्ही बळजबरीनं बोलवलेलं असतंय का शरम वाटली पाहिजे अरे तुमच्या घरात ही अल्कोईन मुली असतील ना शाळेत महाविद्यालयात जाणाऱ्या मुली असतील अशाच कुणाच्या तरी त्या लेखी बाळी मग लातूर जिल्ह्यातल्या असोत लातूर जिल्ह्याच्या बाहेरच्या असोत त्या शिक्षणासाठी इथं आलेल्या आहेत कुठलं तर आमिष दाखवून जर त्यांना या अनैतिक मार्गाला लावण्याचं पाप कुणी करत असेल तर प्रशासनानं यावर कठोर कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला ही माझी विनंती आहे की आपण मुख्यमंत्री आहात आणि गृह खातही आपल्याकडेच आहे अत्यंत संवेदनशील हा विषय आहे हे सगळा विषय समोर आला तर झोप येत नाही वेदना होतात किती मुलींचं आयुष्य बर्बाद होऊ लागलंय जे पालक विश्वासानं मुली शिक्षणासाठी लातूरमध्ये ठेवतायत पालकांना ही माझी विनंती आहे की आपल्या मुली ट्यूशनला म्हणून ट्यूशनला जात आहेत का यावर लक्ष ठेवा शाळा महाविद्यालयाच्या वेळेमध्ये ह्या मुली शाळेत महाविद्यालयात जात आहेत का याच्यावर लक्ष ठेवा कारण ट्युशनच्या वेळेत आणि शाळेच्या वेळेतच या मुली या अक्षय लॉज आणि प्रवीण लॉजवर येतात कुठल्याही वेळेला आपण पाहू शकता आम्हाला तर तो रोज तोच रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरून जाताना जाता नाही आणि येतानाही ह्या मुली महाविद्यालयीन तरुणी या लॉजवर येत आहेत अल्पवयीन आहेत सज्ञान आहेत परंतु या अविवाहित मुली आहेत लॉजवाले सांगतात आम्ही त्यांचं आधार कार्ड बघतो आणि त्यांना प्रवेश देतो हे धादांत खोट आहे ज्या अल्पवयीन मुली आहेत त्यांचे आधार कार्ड दाखवलेच जात नाहीत आणि सांगतात की संज्ञान मुली आहेत त्यांना कायद्यानं त्या येऊ शकतात अरे येऊ शकतात कायद्यानं अठरा वर्षाच्या पुढच्या मुलीनं काय करावं हे तिला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे पण काही नैतिकता आहे का नाही काही लाज आहे की नाही तुम्हाला तुम्ही अशा पद्धतीचा व्यापार या ठिकाणी करत आहात विद्यार्थिनींचं युवतींचं आयुष्य कलंकित करत आहात आणि हे सगळं कलंकित धंदे चालू असलेले पोलीस प्रशासन याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असं माझं स्पष्टपणे म्हणणं आहे काय कार्यवाही केलं पोलीस प्रशासनाने आतापर्यंत पोलीस प्रशासन लॉजवाल्यांची भारखून त्यांची भाड खाऊन गप्प बसतय असा माझा आरोप आहे या विषयाकडं फार गांभीर्यानं बघण्याची आवश्यकता आहे लातूर जिल्ह्यामध्ये हा जो अल्पवयीन मुलींचा व्यापार चाललेला आहे उघडपणे हरंगमुळच्या एमआयडीशी या प्रवीण लॉज आणि अक्षय लॉजवर अहो या प्रवीण लॉजचा तर मालक एक पोलीसवाला आहे हे काय पोलीस प्रशासनाला माहिती नसेल म्हणजे पोलीस प्रशासनातलाच एक कर्मचारी जर अशा पद्धतीचा अल्पवयीन मुलींचा असेल संज्ञान मुलींचा असेल व्यापार आपल्या लॉजवर करत असेल तर या दोन्ही लॉज पोलीस प्रशासनाने कडक कार्यवाही करून बंद केल्या पाहिजे लातूरला मुली शिक्षणाला ठेवावं की नाही असा प्रश्न भविष्यात निर्माण होणार आहे कारण अत्यंत विश्वासानं लातूरला मुलींना शिक्षणासाठी पालक ठेवत आहेत लातूरचे पालकमंत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातले आहेत राजे आपल्याला विनंती आहे की हा देह व्यापार अनेक मुलींना कलंकित करण्याचं काम ज्यांच्याकडून चालू आहे ते थांबवण्यासंदर्भात आपण काही कडक पावलं उचलावीत आपण प्रशासनाला सूचना कराव्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा जर काळ असता तर कदाचित या दोन्ही हरामखोर लॉज चालकांना आणि मालकांना त्यांचा कडेलोट केला असता आपण त्यांचे वंशज जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून या विषयाकडं आपण गांभीर्यानं पाहावं आणि लातूरचं होणार कलंकित नाव आपण ते थांबवावं हरंगूळ गाव आणि हरंगुळचं नाव या दोन्ही मुळे बदनाम होत आहे कलंकित होत आहे या प्रकरणातून काहीतरी प्रशासन घेणार आहे की नाही या लातूरच्या जिल्हाधिकारी महिला आहेत जिल्हाधिकारी मॅडम आपल्याला मी हात जोडून विनंती करतो की या प्रकरणाकडं फार गांभीर्यानं आपण पहा लातूरच्या एवढ्या जवळ असलेलं हे हरंगूळ गाव हे सांप्रदायिक गाव आहे खूप शांततेचं गाव आहे धार्मिक गाव आहे परंतु याच गावामध्ये हा जो तरुणींचा युवतींचा मुलींचा जो व्यापार चाललेला आहे यामुळं या, या गावात प्रचंड पाप वाढवण्याचं काम हे प्रवीण लॉज आणि अक्षय लॉजचे मालक करतायत त्यामुळे अशा ह्या पापी लॉज चालक मालकावर पोलीस प्रशासनानं कठोर कार्यवाही करून या दोन्ही लॉजेस बंद कराव्यात आणि प्रशासन जर यावर कार्यवाही करत नसेल तर नाविलाजाने जाने हरंगूळच्या ग्रामस्थांना अत्यंत आक्रमक आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल प्रशासन या बाबतीत गंभीर निर्णय घेईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो धन्यवाद